मला सांगावं. मंडळी, ज्या अर्थाने आनंद गीते बोलतायत, निर्लज्जपणाने हसतायत, माझ्या वडिलांपेक्षा अधिक वय त्यांचं असेल, परंतु साहेब जर तिथंच असतो तिथंच कान फोडले असते. कारण की माझं महाडचं संकट, माझ्या तलावरती आलेला प्रसंग, माझ्या पोलादपूरवरती आलेला प्रसंग, माझ्या महाड शहरावरती आलेला प्रसंग, ज्या पुराने थैमान घातला होता, पत्रकार विचारतायत आणि हा माणूस निर्लज्जपणाने हसतोय. म्हणून मी शेठना पण काल बोललो की तुम्ही तुमच्या भाषेत बोलले असते, परंतु मी त्या ठिकाणी असतो तर मी तिथंच उत्तर दिलं असतं. कारण आपल्याला आवडत नाही लोक मृत्यूशी झुंज देतात, अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त झाली आणि ज्या वेळेला सगळ्या गोष्टीचा प्रसंग झाला तर त्यावेळेला हसायला लागले आणि हसायला असे लागले की पायाच्या तळापासून ते डोक्याच्या मस्तकापर्यंत त्यांना कोण गुदगुल्या करत होतं का काय. आणि मग अशा प्रकारची भाषा तुम्ही करताय, रायगडच्या जनतेची चेष्टा करताय, तिकडे चिपळूणला तर गेले नाही.
विकास गोगावले यांनी भाषणामध्ये अनंत गीते हे निर्लज्ज आणि जर मी तिथे असतो तर कानाखाली वाजवली असती असं विधान केलंय.
मंडळी, ज्या अर्थाने आनंद गीते बोलतायत, निर्लज्जपणाने हसतायत, माझ्या वडिलांपेक्षा अधिक वय त्यांचं असेल.
या विधानावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रोहा तालुका विभाग प्रमुख नितीन वारंगे यांनी थेट आक्रमक होऊन विकास गोगावले आपली लायकी नाही गीते साहेबांवर बोलायची, तसंच आपल्या वडिलांप्रमाणे गीते साहेब आहेत विकास गोगावले, आणि पुन्हा जर असं वक्तव्य केलं तर गाठ आमच्याशी आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलंय.
गोगावले जे गीते साहेबांनी वक्तव्य केले हे पूर्णपणे चुकीचं आहे. विकास गोगावलेची ओळख काय आहे? त्यांच्या वडिलांमुळे, त्यांच्या आमदारांमुळे त्यांची ओळख आहे. त्यांची स्वतःची ओळख काय महाडमध्ये? महाडच्या बाहेर ते कधीही फिरलेले नाहीत आणि महाडमध्येच त्यांचं फक्त अस्तित्व आहे, महाडच्या बाहेर त्यांचं अस्तित्व काहीही नाही.
विकास गोगावले यांची महाडमध्ये ओळख काय आहे आणि त्यांच्या वडिलांमुळे त्यांची ओळख आहे असं वक्तव्याचा मी निषेध करतोय असं नितीन वारंगे पत्रकार परिषदेत बोलले आहेत.
त्याच्यामुळे त्यांनी जे वक्तव्य गीते साहेबांच्या विरोधात केले हे पूर्ण निषेधार्थ वक्तव्य आहे. असं वक्तव्याचं आम्ही आमच्या शिवसेना खरं म्हटलं तर विकास गोगावल्यांची गीते साहेबांच्या विरोधात बोलण्याची लायकीच नाही आहे, कारण गीते साहेब हे त्यांच्या वडिलांप्रमाणे आहेत.
पाहुयात ते यापुढे काय म्हणाले.
गेले कित्येक वर्ष गीते साहेबांनी महाडसाठी ज्या गोष्टी केलेल्या आहेत हे त्यांना माहीत पण नसतील गीते साहेबांनी काय काय केलं आहे महाडमध्ये. हे पुराचा जो विषय झाला, महाडला जो पुराचा फटका बसला त्यावेळी गीते साहेब तिथे कंटिन्यू होते आणि सर्व लोकांच्या मदतीसाठी ते धावत होते आणि पूर्ण संघटना आमची शिवसेना संघटना त्या ठिकाणी उभी होती. आम्ही सुद्धा प्रत्येक गावातना प्रत्येकाने त्या ठिकाणी पुराच्या ह्याच्यासाठी तिथं मदत केलेली आहे. आम्ही सुद्धा दोन दिवस त्या ठिकाणी गेलो होतो. त्यावेळी कोणीही राजकारण केलेलं नाही आहे. त्यावेळी त्या पुरातून महाड वासियांना कशी मदत भेटेल, त्यांना कसं संकटातून बाहेर काढता येईल हाच महत्त्वाचा मुद्दा होता आणि ह्या मुद्द्याला धरून हा शिवसेनेने जो कार्य केलेले आहे त्यावेळी गीते साहेब पूर्णपणे महाड नागरिकांच्या पाठीशी ठामपणे उभे होते त्यावेळी. त्याच्यामुळे यांनी आम्हाला शिकू नये की गीते साहेबांनी काय केलं आणि तिथं असतो तर मी आम्ही असं केलं. ह्याच्या पुढे असं कुठलंही वक्तव्य विकास गोगावलेंचं आम्ही खपवून घेणार नाही. त्याला आम्ही आमच्या पद्धतीने शिवसेना स्टाईलने आम्ही उत्तर देऊ. गोगावले जे गीते साहेबांना वक्तव्य केले हे पूर्णपणे चुकीचं आहे. गो विकास गोगावलेची ओळख काय आहे की त्यांच्या वडिलांमुळे, त्यांच्या आमदारामुळे त्यांची ओळख आहे. त्यांची स्वतःची ओळख काय महाडमध्ये? महाडच्या बाहेर ते कधीही फिरलेले नाहीत आणि महाडमध्येच त्यांचं फक्त अस्तित्व आहे. महाडच्या बाहेर त्यांचं अस्तित्व काहीही नाही. त्याच्यामुळे त्यांनी जे वक्तव्य गीते साहेबांच्या विरोधात केले हे पूर्ण निषेधार्थ वक्तव्य आहे. असं वक्तव्याचा आम्ही आमच्या शिवसेना धाटा विभागातर्फे पूर्ण जाहीरपणे निषेध करतो.